शनी राहू शापित युती, राखा धैर्य आणि शांती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनी आणि राहू यांची मीन राशीत होणारी युती होय. एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. तिथे आधीपासूनच राहू ग्रह विराजमान आहे, ज्यामुळे या दोन्ही ग्रहांची तिथे युती घडून येणार आहे, जी ज्योतिषीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाची व मोठा प्रभाव करणारी आहे. या युतीचे नेमके कुणावर काय प्रभाव होतील, कसे होतील, हे सर्व आज आपण समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. सध्या सोशल मीडियावर शनी आणि राहू यांच्या युतीची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आता कोणतीही चर्चा म्हटली म्हणजे त्यात सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही बाजू येतात. मात्र ती चर्चा जेव्हा शनी आणि राहू सारख्या दोन पापग्रहांविषयी असेल तेव्हा नकारात्मक बाजू अधिक समोर मांडली जाते. त्यातून अनेक भ्रम देखील पसरवले जात आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यातील काही बाजू सत्य देखील आहेत. शनी आणि राहू हे खरं तर दोन्ही आपसात मित्रग्रह आहेत. शनी म्हणजे न्यायाधीश होय. शनी म्हणजे कर्माचे कारक होय. निसर्ग कुंडलीतील कर्म आणि लाभस्थानाचं स्वामित्व शनीकडे आहे. तर राहू म्हणजे भ्रम, राहू म्हणजे छळ, राहू म्हणजे एखादी गोष्ट मला हवीच या भूमिकेने मिळवलेली गोष्ट होय. अर्थात या राहूच्या अनेक सकारात्मक बाबी देखील आहेत, जे आपल्या चॅनलवर तुम्ही अनेक वेळा ऐकत असतात. परंतु त्या सकारात्मक बाबी असताना सुद्धा शनी आणि राहू यांची युती होते तेव्हा एखादा गुंड मनुष्य असणं वेगळं आणि दोन गुंड मनुष्य जेव्हा एकत्रित येतात तेव्हा होणारा परिणाम हा वेगळा असतो. राहू हा एकविसाव्या शतकाचा राजा आहे. प्रत्येक गोष्ट मला हवी असं सांगणारा राहू आहे. राहू म्हणजे अटॅचमेंट होय. कोणत्याही परिस्थितीत यश मिळवण्याची मानसिकता म्हणजे राहू आहे. तर असे हे दोन राक्षस ग्रह युतीत येतात तेव्हा एक वेगळी ग्रहस्थिती निर्माण झालेली असते. आपण डोळे बंद केले म्हणून ती ग्रहस्थिती लपत नाही. अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की जेव्हा असे नकारात्मक विषय असतात तेव्हा बोलू नये, त्यावर कोणताच व्हिडिओ करू नये, पण आपण पाठ फिरवली म्हणून प्रश्न मिटत नाही. ते प्रश्न असतातच. मग आपण जर इतिहासात डोकावून पाहिलं की यापूर्वी शनी राहू युती केव्हा झाली होती, तर एकोणावीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या काळात मिथुन राशीमध्ये शनी राहू युती होती. इथे एक बाब लक्षात घ्या की शनी आणि राहू यापैकी एक ग्रह प्रबळ असताना ही युती जेव्हा होते तेव्हा या युतीचे परिणाम हे जास्त प्रबळ असतात. तर अशी ही युती एकोणावीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या काळात झाली होती. तेव्हाची आणीबाणी कोणीही विसरू शकत नाही. त्या काळात तो विषय खूप गाजला होता. संपूर्ण देशावर त्याचा मोठा परिणाम झाला होता. आणीबाणीचे शुभ अशुभ प्रभाव सगळ्यांनी पाहिले आहेत किंवा आणीबाणी म्हणजे काय हे अजूनही सांगण्याची समाजाला गरज नाही, एवढं त्या गोष्टीचा प्रभाव सगळ्यांवर झालेला आहे. त्यानंतर शनी राहू युती ही ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये देखील झाली होती. आधीची युती ही मिथुन राशीत होती आणि ब्याण्णव त्र्याण्णवची युती ही मकर राशीत झाली होती. त्यावेळी मुंबईमध्ये एका पाठोपाठ एक झालेले बारा बॉम्बस्फोट देखील विसरता येणार नाहीत किंवा हर्षद मेहता देखील विसरता येणार नाही. अशा गोष्टी जेव्हा होतात तेव्हा साहजिकच प्रत्येक व्यक्ती विचलित झालेला असतो. माणुसकी तो विसरलेला असतो, अत्यंत क्रौर्यात्मक भूमिकेत आलेला असतो. एक नकारात्मक वृत्ती, राक्षसी वृत्ती त्याच्यात प्रचंड वाढलेली असते आणि म्हणून मनुष्याच्या हातून अशा प्रकारचे कार्य केले जातात. शनी राहू युती काळात आम्ही यासाठीच सांगत असतो की धैर्य ठेवा, सामंजस्य ठेवा, एकमेकांना समजून घेण्याची प्रवृत्ती वाढवा. तसंच याच युतीच्या काळात बाबरी मशीद हा देखील एक मोठा विषय झालेला आहे. त्यानंतर दोन हजार तेरा चौदामध्ये देखील शनी राहू या दोन ग्रहांची युती झाली होती. तेव्हा नैसर्गिक आपत्ती खूप मोठ्या प्रमाणावर आली होती. केदारनाथ येथे झालेला जलप्रलय सर्वांना आठवत असेल. थोडक्यात काय तर शनी राहू युतीचे नैसर्गिक, सामाजिक, राजनैतिक असे अनेक प्रभाव होतात. लोकांचे विचार बदलतात, नैसर्गिक संकटं येतात, विविध प्रकारच्या संकटाचा सामना या काळात करावा लागतो. म्हणूनच ज्योतिष नियमानुसार या युतीला शापित योग किंवा पिशाच योग असं म्हटलं जातं. येथे शनीचं बळ वाढतं आणि राहूचं देखील बळ वाढतं. हे दोन्ही मित्रग्रह आहेत. दोन मित्रग्रहांचं बळ एकत्रित वाढल्यामुळे त्याचा प्रभाव अधिक तीव्र होतो. तसंच हे दोन्ही राक्षस ग्रह असल्यामुळे तो प्रभाव नकारात्मक असतो. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. मिथुन राशीत जेव्हा ही युती झाली होती तेव्हा ती वायुतत्वाची होती. मकर राशीत ही युती झाली तेव्हा ती पृथ्वी तत्वाची होती. या दोघांपेक्षा भयंकर म्हणजे यावेळची युती ही जलतत्वात होत आहे. तसंच मीन राशीत म्हणजे निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात ही युती होत आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे मीन राशीचा स्वामी गुरुदेव या काळापासून वक्री देखील होणार आहेत. त्यांची अतिचार गती होणार आहे आणि म्हणून ती अधिक घातक म्हणता येईल. आठ वर्षांसाठी गुरुदेवांची गती ही अतिचार गती होणार आहे.
नैसर्गिक संकट, प्राकृतिक आपदा आहेतच. याशिवाय माणसांची विचार करण्याची क्षमता कमी होणं, सकारात्मकता संप संपणं, एकीकडे प्रचंड भीती वाटणं, या भीतीतून स्वतःला सावरण्यासाठी चुकीचे निर्णय घेतले जाणं, समाजावर आपल्या हातून जे प्रभाव टाकले जात आहे त्याचा विचार न करता केवळ स्वतःसाठी कार्य करणं, असे अनेक विभाग इथे येण्याची शक्यता आहे. निसर्ग कुंडलीचं व्ययस्थान हे अंतिम स्थान देखील आहे, जे जलतत्वाचं स्थान आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे याच काळात चौदा मे पासून गुरुग्रह अतिचार गतीने प्रवास करणार आहे. या सगळ्यांचा विचार केला असता एकोणतीस मार्च ते सतरा मे हा काळ खूप शुभदायक आहे असं आपण म्हणू कितीही प्रयत्न केले तरी म्हणू शकत नाही. या काळात येणारी संकटं ही आहेत. जनमानसांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणं, चुकीचे निर्णय घेतलं जाणं, यश न मिळणं किंवा चुकीचे निर्णय घेतल्यामुळे खूप मोठी आर्थिक हानी होणं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धोका प्राप्त होणं, मग तो वैयक्तिक पातळीवर असेल, आर्थिक पातळीवर असेल, कुठेतरी समोरून धोका दिला जातो, जवळची माणसं दुरावतात, पार्टनरशिपमध्ये धोका दिला जातो, अनेक आजार देखील या काळात येतात, चुकीच्या सवयी लागण्याची एक शक्यता निर्माण होते. असे सर्व प्रभाव असताना ही युती खूप चांगली आहे असं आपण म्हणू शकत नाही. किंबहुना या युतीकडे, तिच्या प्रभावाकडे दुर्लक्ष देखील करता येत नाही. आणि म्हणूनच सर्वच राशीच्या सर्व जातकांनी या युतीच्या काळात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या राज्याची, स्वतःच्या देशाची आणि माणुसकीची देखील काळजी घ्यावी. या युतीपासून कोण जास्त प्रभावित होतं तर विशेषतः शनीच्या राशी अर्थात मकर कुंभ, शनी ज्या राशीत उच्चीच होतो ती तूळ रास, वायुतत्वाची मिथुन रास यांच्यावर हे प्रभाव जास्त होतात. तसंच ज्यांना शनीची महादशा सुरू असेल, राहूची महादशा सुरू असेल किंवा आंतरदशा सुरू असतील त्यांच्यावर देखील प्रभाव जास्त होतात. ज्यांच्या मूळ कुंडलीत शनी राहू युती असेल म्हणजे ज्यांचा जन्म पंच्याहत्तर ते सत्याहत्तर, ब्याण्णव त्र्याण्णवच्या आसपास झाला असेल किंवा तेरा चौदामध्ये जन्म झालेला असेल तर त्यांच्या कुंडलीत शनी राहू युती असेल म्हणून त्या सर्व जातकांवर या युतीचा प्रभाव नक्कीच जास्त होईल. म्हणून या सर्व जातकांनी स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीने धैर्य बाळगणं, शिस्त बाळगणं हे देखील आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शनिदेव हे कर्माचे कारक आहे. हा काळ कठीण आहे. चांगले कर्म करून अशुभ स्थितीवर विजय प्राप्त करता येतो, किंबहुना दुःखद परिस्थितीची तीव्रता कमी करता येते.
ही बाब सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अशा काळात भगवान शिव हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात आणि म्हणूनच आपण वार्षिक राशी भविष्यापासून या वर्षाच्या उपायांमध्ये सातत्याने महामृत्युंजय मंत्र देतोय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला सांगतोय, जो तुम्ही या काळात देखील करू शकता. त्यामुळे बऱ्याच प्रश्नांची तीव्रता कमी होईल. सोबतच तुम्ही हनुमान चालिसाचं वाचन करा, ते तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तुम्ही शनी मंदिरात तेल देखील वाहू शकतात. ओम राहवे नमः हा राहूचा मंत्र म्हणू शकतात किंवा ओम शनैश्चराय नमः हा मंत्र देखील एक उत्तम मंत्र आहे. योग्य आचरण करा, कुणाला धोका देऊ नका, गरजवंतांना मदत करा, गायीची सेवा करा. सगळ्यात वा महत्त्वाची बाब म्हणजे वाईट सवयीपासून स्वतःला लांब ठेवा. स्वतःचा विचार करत असताना समोरच्याची देखील काळजी घ्या. समोरील व्यक्तीचं नुकसान करून तुमचं आयुष्य कधीच आनंदी होऊ शकत नाही, ही बाब लक्षात घ्या. समोरील व्यक्ती चुकीची वागली तरी धैर्य कायम ठेवा. आयुष्यात उत्तमरित्या वाटचाल करा आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे शनी राहू युतीचे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण इथेच थांबणार आहोत. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न लिहा. शनी राहू युतीचे तुमच्यावर होणारे परिणाम, तुमचे अनुभव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.